नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं कृषि राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक भागात कांद्याची टिकवण क्षमता कमी, उष्णतेमुळे कांदा सडण्याचे प्रमाण अधिक. तर सविस्तर बातमी काय बघूया पुढील प्रमाणे. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर अशाच शेतीविषयक बातम्यांसाठी व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर बघूया शेतकरी मित्रांनो, सविस्तर बातमी पुढील प्रमाणे काय आहे. राज्यातील बहुतांश भागात यंदा उन्हाची तीव्रता अधिक आहे. मार्चपासून अनेक भागात पूर्वमोसमी पाऊस झाला. त्याचा थेट परिणाम गावरान कांद्याच्या टिकवण क्षमतेवर झाल्याचे दिसून येत आहे. साधारण मार्च एप्रिल महिन्यात काढणी केलेला कांदा महिन्याभरापासून सडू लागला आहे. आता पाणी टंचाईमुळे ज्या भागात कांद्याला पाणी कमी पडले तेथे हे प्रमाण अधिक असल्याचे शेतकरी सांगतात. राज्यातील नगर, नाशिक, सोलापूर, पुणे, बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, परभणी, जालना, हिंगोली यासह विदर्भातील अनेक जिल्ह्यात कांद्याचे बऱ्यापैकी उत्पादन घेतले जाते. गेल्या दोन वर्षापासून कांदा निर्यात बंदी, अधिकचे उत्पादन यामुळे कांद्याच्या दरात सातत्याने चढउतार होत आहे. त्यामुळे कांदा उत्पादक त्रस्त आहेत. मात्र नगदी पीक म्हणून अलीकडे पसंती असलेल्या कांद्याचे लागवड क्षेत्र कमी होण्याऐवजी वाढलेच आहे. यंदा राज्यातील बहुतांश भागात दुष्काळी परिस्थिती असून साधारणपणे राज्यात यंदाच्या वर्षात सरासरी सहा लाख साठ हजार आठशे एकाहत्तर हेक्टरवर कांदा लागवड झाली आहे. त्यापैकी रब्बी हंगामात चार लाख पस्तीस हजार हेक्टर लागवड झाली आहे. हेक्टरी वीस टन सरासरी कांदा उत्पादन गृहीत धरल्यास शहाऐंशी लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज आहे. काही अभ्यासक पूर्वी मोसमीमुळे यंदा कांदा उत्पादनात घट होऊन प्रति हेक्टरी उत्पादन वीस वरून सतरा टनावर येण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. कमी उत्पादन गृहीत धरल्यास त्र्याहत्तर लाख टन कांदा उत्पादन उत्पादित होईल. उन्हाळी गावरान कांद्याची साधारणपणे फेब्रुवारीपासून एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत काढणी झाली. यंदा राज्यातील बहुतांश भागात दुष्काळी परिस्थिती आहे. कांदा लागवड केलेली असली तरी अगदी शेवटच्या टप्प्यात अनेक ठिकाणी पाणी कमी पडले. त्यातच मार्चपासून अनेक भागात अधूनमधून पूर्वमोसमी पाऊस पडला. अनेक ठिकाणी काढणीत आलेला कांदा अल्प प्रमाणात का होईना भिजला आहे. काढणी करून शेतकऱ्यांनी शेतातच काढणी करून कांदा साठवून ठेवला. पावसासोबत उन्हाची तीव्रता अधिक आहे. त्याचा परिणाम कांदा टिकवण क्षमतेवर झाला असून बहुतांश ठिकाणी कांदा सडू लागला आहे. शेतात टाकलेला चाळीत ठेवलेला कांदा खराब होत आहे. साधारण चाळीस टक्क्यांपर्यंत कांद्यावर असा परिणाम झाल्याचे दिसत असून लवकर विक्री करावी लागत असल्याने आर्थिक नुकसानही सोसावे लागत आहे. शेतातूनच थेट विक्री. गावरान कांदा काढल्यानंतर दरात वाढ होईपर्यंत चाळीत साठवून ठेवला जातो. गेल्या दोन वर्षाचा विचार केला तर मार्च एप्रिल महिन्यात काढणी केलेला कांदा दर वाढत नसल्याने ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत ठेवला होता. यंदा तशी परिस्थिती दिसत नाही. मार्च महिन्यात काढलेला कांदा काही शेतकऱ्यांनी बऱ्याच दिवस शेतात ठेवला. उन्हाची तीव्रता, तापलेली जमीन आणि जेथे टंचाईमुळे पाणी कमी पडल्याच्या परिणामामुळे कांदा जागेवर सडू लागला आहे. राज्यात एकंदरीत विचार करता तीस ते चाळीस टक्के कांद्याची अशी स्थिती आहे. कांद्याची टिकवण क्षमता कमी झाल्याने जागेवर शेतातच अनेक शेतकरी कांदा विक्री करताना दिसत आहेत. त्याचा आर्थिक फटका बसत आहे. यंदा उष्णता अधिक आहे. शेतात अथवा कांदा चाळीत टाकला तरी उष्णतेमुळे कांदा सडण्याचे प्रमाण अधिक आहे. त्यामुळे यंदा दरवर्षीच्या तुलनेत कांद्याची टिकवण क्षमता कमी झाल्याने आर्थिक नुकसान सोसावे लागेल असे दिसते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतीविषयक माहितीसाठी धन्यवाद शेतकरी मित्रांनो.